माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरीची सिंहस्थ पर्वकाळातील ज्ञान संपादन करण्याची मेजवानी जणू सुरूच होती. काही अपरिचित साधू स्वामी प्रकाशानंद यांना भेटायला येत होते. त्यांची एकेकाची साधना पद्धत आणि चर्चा ऐकून जणू संपूर्ण भारतभरातील ग्रंथालय एकत्र आपल्याला भेटायला आल्याचा भास हरीला होत होता. काही वाचलेले, काही कृष्णाजी पंतांकडून ऐकलेले, काही काशीला अभ्यासलेले, काही स्वतःच्या चिंतनातून अनुभवलेले असे सगळे एकत्र करण्याचा जणू हरीला छंदच लागला होता. काही वेळा बाहेरील मंडळी भेटायला आली तर स्वामी प्रकाशानंद त्यांच्याशी बोलताना पंत हरीला घेऊन बाहेर जायचे. त्यातही काही ना काही ज्ञानाच्या चर्चा व्हायच्या. शिक्षण घेताना नाशिकमध्ये निवास असल्याने पंतांना नाशिक तसे सवयीचे होते. त्यांच्या त्या जुन्या आठवणी देखील हरीने ऐकल्या. त्या आठवणींमधील काही मंडळींना प्रत्यक्ष भेटण्याचाही योग आला. पिल्लम भट आता नव्हते, मात्र वयस्कर अशा संकर्षण शास्त्रींना पंत हरीसह भेटायला गेले. संकर्षण शास्त्री कृष्णाजी पंतांची प्रगती पाहून प्रसन्न झाले. त्यांनी हरीलाही आशीर्वाद दिले. काही वेळा स्वामी प्रकाशानंद अन्य चर्चेत व्यग्र असताना पंत हरीला घेऊन त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला गेले. त्यांनी त्या परिसरात फिरताना असलेल्या शेकडो वनस्पतींची माहिती हरीला दिली. नैयायिक संकर्षण शास्त्रींनी दिलेले आयुर्वेद शास्त्राचे ज्ञान पंत हरीला देत होते.
अनेकविध वनस्पती, त्यांचे विविध व्याधीतील प्रयोग, वनस्पतींचे पंचांग, व्याधी लक्षण, निदान, लक्षण, चिकित्सा, वनस्पतीचा प्रयोग करण्यापूर्वी ती कोणत्या मुहूर्तावर काढायची, तिची प्रार्थना कशी करायची, जेवढे गरजेचे तेवढेच कसे घ्यायचे, काढा कसा करायचा, अवलेह कसा करायचा, असे अनेक प्रकारचे मार्गदर्शन पंतांनी हरीला केले. हे सर्व सांगताना पंत हरीला सांगत होते, हे सगळं प्रायोगिक ज्ञान बरं का हरी, केवळ माहिती असून भागणार नाही. लहान सहान व्याधींपासून कष्टसाध्य व्याधींपर्यंत उपचार करता आले पाहिजेत आणि त्याकरता मूळ नाडी परीक्षेचे ज्ञान असायला हवे. पंत सांगताना सगळं काही हरी साठवून ठेवत होता. त्यातही नाडी परीक्षणासारख्या महत्त्वाच्या बाबींमध्ये योग्य सद्गुरूंची प्राप्ती झाली तरच ते साध्य होईल हे पंतांनी अधोरेखित केले. अशाच सगळ्या ज्ञानप्राप्तीच्या प्रसंगांनी भरलेला सिंहस्थ पर्वकाळ संपत आला. या पर्वकाळानंतरही स्वामी प्रकाशानंद तिथे नाशिकला काही काळ राहणार होते. हरी आणि पंत पुन्हा यायला निघणार असे ठरले. त्यावेळी हरीने सद्गुरूंच्या प्राप्तीविषयी प्रकाशानंद स्वामींसमोर विषय काढला. स्वामी हरीचे संपूर्ण सहवासात निरीक्षण करत होते. हरीच्या या प्रश्नावर त्यांनी स्मितहास्य केले आणि हरीला जवळ घेतले. हरीच्या डोक्यावरून हात फिरवत ते म्हणाले, हरी, तू उत्तम मार्गावर आहेस, अशीच साधना सुरू ठेव. तुझे मार्गदर्शक गुरु योग्य वेळी तुला भेटतील हे निश्चित. हा दृढ विश्वास ठेवून सद्गुरूंना दररोज साधनेत स्मरत जा. ते लवकरच भेटतील आणि मी देखील योग्य वेळी तुला आणि स्वामी कृष्णानंदांना भेटायला येईल, बरं का? असे सांगून प्रकाशानंद स्वामींनी हरीला भरभरून आशीर्वाद दिले. त्यांना वंदन करून बाहेर पडताना कृष्णाजी पंत अत्यंत समाधानी होते. साधनेच्या प्रत्येक टप्प्यावर हरीला योग्य दिशा मिळत आहे या विचाराने पंत आनंदात होते. हरी मात्र आनंदात असूनही आणखी गंभीर झाला होता. त्याला आता सद्गुरूंच्या प्राप्तीची ओढ जागृत झाली होती.
नाशकातील या वास्तव्यात मिळालेला अनुभव गाठीशी घेऊन हरी पंतांसह परत निघाला. दोघेही पुन्हा परतले. घरी आल्यावर त्यांचे व्यवहार पुन्हा सुरू झाले. हरी ठरल्याप्रमाणे पुन्हा बालाजी मंदिरातील सेवेत रुजू झाला. पूर्वीपासून सवयीचे असूनही तीच पूजा करण्यामध्ये हरीची तन्मयता मात्र अधिक वाढलेली होती. त्याच्या मनातील सद्गुरू प्राप्तीची ओढ सारखी त्याला अस्वस्थ करत होती. त्याचे नामस्मरण नकळत वाढलेले होते. एकटे असताना हरीला स्वामी आणि पंत यांच्यात नामोच्चारण आणि ध्यान याविषयी झालेली चर्चा आठवली. नामाचे अखंड स्मरण हे तर एक ध्यानच असते. दोन नामांच्या मधील सूक्ष्म रिक्तता ही केवळ पोकळी नसते, तर रिक्तता म्हणजे पुढील नामाच्या स्मरणापूर्वी त्याच्याशी पुन्हा जोडले जाण्यासाठी आवश्यक तेवढे सजग राहण्यासाठी मिळालेले अवकाश असते. या अवकाशाला व्यत्यय न समजता दोन नामांमधला सेतू समजले पाहिजे, कारण अवकाशातील सजगता हीच नामोच्चारणाला अखंड ठेवते. म्हणून नामोच्चारण सुस्पष्ट आणि अंतःकरणाला भिडेल असे करताना मधल्या अवकाशात अधिकाधिक सजग राहणे गरजेचे आहे. तसे झाले की ध्यानाची अखंडता अनुभवायला येते. सविचार ध्यानाला खरे आलंबन इथे मिळते. यातून ध्यानाची पुढची पावले आपोआप पडत जातात. हा विचार हरीला आठवला आणि त्या विचारानुसार आपल्याच नामोच्चारणात झालेला बदल त्याला जाणवला. जे श्रवण होत होते ते आत झिरपत होते आणि तेच व्यवहारात कर्मातून पुन्हा व्यक्त होत होते. हा प्रत्यक्ष अनुभव हरी घेत होता. पुढे हरीला आणखी काय अनुभव आला? सद्गुरूंनी हरीवर कृपा केली का? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ।